कांग्रेस पक्षाचा विजय असो कांग्रेस

देशवाचवा येण्यासाठी या नियमच्या विरोधात जे आज लक्ष आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर मतांच्या टक्केवारीमध्ये तफावत चिंताजनक प्रकार आहे त्या मतदानाच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजता अठ्ठावन्न वा, वा, पॉईंट बावीस टक्के मतदान झालं असताना त्यानंतर रात्री साडे अकरा वाजता पासष्ट पॉईंट दोन टक्के निवडणूक विभागाने जाहीर केली आणि दुसऱ्या दिवशी एकवीस तारीख नोव्हेंबरला तेच मतदान सहासष्ट पॉईंट पाच टक्के झाले ते दे सांगितलं एकूण सात पॉईंट त्र्याऐंशी टक्के वाढ झाल्याचं स्पष्ट दिसत आहे त्यामध्ये जवळजवळ शहात्तर लाखाची ही वाढ म्हणजे मतदानाचा टक्का कसा वाढला हा प्रश्न उपस्थित होत आहे आणि त्यामुळं आज यामुळे ईव्हीएम संदर्भात अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत तुम्ही स्वतः उमेदवार होता तुमच्या मतदारसंघात काय झाले मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्या मतदारसंघात या ठिकाणी तफावत जाणून येते आज एकशे बावीस यूथ नंबर युजीमध्ये या ठिकाणी हा जो सी फॉर्म आहे सतराशिटमध्ये नऊ नौ, नऊशे चौऱ्याण्णव मतं दाखवलेली आहेत आणि आज निवडणूक विभागाने जाहीर केलेल्या त्यांच्या मतांच्या आकडेवारीमध्ये या ठिकाणी एकशे बावीस हुगी नऊशे शहाऐंशी दाखवले म्हणजे नऊशे चौऱ्याण्णव ही तिकडं दाखवलेला आहे वाढलेलं मत टक्केवारी आणि ऍक्च्युली तिथं कमी दाखवलेलं आहे असे माझ्या मतदारसंघामध्ये आठ ते दहा बूथमध्ये असा फेरफार आणि तफावत जाणवते हे तुम्हाला स्पष्ट दाखवतोय आणि आपणही त्यांनी तुलना किंवा या ठिकाणी शहानिशा करावी कारण की प्रत्येक ठिकाणी अशा ई व्ही एमच्या शंका उपस्थित केल्या जात आहेत महाराष्ट्रात तर सगळीकडेच केलेल्या आहेत आम्हीसुद्धा या ठिकाणी निवडणूक आयोगाकडे तीन चार मशीनचे पैसेसुद्धा या ठिकाणी भरलेले आहेत ई व्ही एम मशीनचे की त्यामुळं ती चेक करण्यात यावी परंतु या ठिकाणी निवडणूक आयोगाने किंवा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी एवढंच सांगितलेलं आहे की मतमोजणी होणार नाही मला वाटतं की त्या मशीनमध्ये ज्यावेळेस मतमोजणी मतमोजणी आहे तर ती मतमोजणी दाखवायला तुम्हाला काय आहे पारदर्शकता दाखवायला काय हरकत आहे परंतु ते म्हणतात तुम्ही या ठिकाणी न्यायालयाकडे दाद मागा आणि या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की निवडणूक आयोगातर्फे या ठिकाणी जे काही पैसे भरून घेतलेले आहेत ते मॉक पॉलिंग म्हणजे फक्त त्यामध्ये त्यांनी मॉक पॉलिंग करून दाखवणार किंवा चिठ्ठ्या मोजून दाखवणार एवढंच या ठिकाणी न्यायालयात गेल्यानंतरच त्याची मतमोजणी होऊ शकते ही कायद्यातली तरतूद आहे तुम्ही मग न्यायालयात का जाणार नाही न्यायालयात जाणार ना आज मी सगळ्या मतदारसंघातल्या बूथचा सीप प्रमाणात कारण की माझ्याकडे अजून सी कार्यकर्त्यांकडनं आले नाहीत या ठिकाणी मी सुद्धा सर्व सत्राशी गोळा करून सर्व मतांच्या आकडेवारीची गोळा बेरीज करून किती बूथवर मला या ठिकाणी तफावत आढळते आहे आणि त्यानंतर आम्ही सर्वजण या ठिकाणी जे काय तफावत आढळते ते उमेदवार आम्ही सर्वजण महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या का निर्देशानुसार न्या उच्च न्यायालयामध्ये आम्ही त्याची दाद मागणार आहोत काय केली आज काय केली आज आम्ही ही सयांची मोहीम आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार आम्ही या ठिकाणी राज्यपाल महोदय निवडणूक आयुक्त आणि राष्ट्रपतींना या ठिकाणी आप आपल्या आप, संपूर्ण जिल्ह्यामधून संपूर्ण तालुक्यांमधून सर्व गावोगाव फिरून त्या ठिकाणी आमचे सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी हे सहाय्याची मोहीम घेऊन त्या ठिकाणी आम्ही विनंती करणार आहोत की ई एम हे जे काही मशीन आहे किंवा ई एम जे काही मतदान करतो आहे आपण ते हटवून या ठिकाणी परत बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं यांच्या मोहिमेसाठी जनतेला कस आवाहन करणार असतं कधी येणार मला वाटतं फक्त असत आज ही पंधरा दिवस मोहीम आज ही सयांच्या मोहिमेची सुरुवात आहे या ठिकाणी गावोगाव जाऊन आम्ही मतदारांना आवाहन करणार आहोत जनतेला आवाहन करणार आहोत की मला वाटतं की जनतेला आव्हान आमचं हेच असणार आहे की त्यांच्या मनामध्ये सुद्धा शासंकता आहे त्यांनीसुद्धा प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर आम्हाला की आम्ही तुम्हाला काँग्रेसला मतदान केलेलं आहे महाविकास आघाडीला मतदान केलेलं आहे त्या प्रमाणात आम्हाला या, या ठिकाणी मतदान पडलेलं नसून आपण जर बघितलं की माळशिरस तालुक्यामध्ये मा सुद्धा घटना घडली की प्रत्येक ठिकाणी मार्कडवाडीला आणि मला वाटतं आहे की प्रत्येक ठिकाणी जनतेला हाच संदेश आहे की प्रत्येक ठिकाणी त्यांनी मतदान तर महाविकास आघाडीला केलेलं आहे पण त्या ठिकाणी आढळून येत नाही आहे मतदान धन्यवाद <laughs>